तुझ्या बापाने असं शर्ट धुतला होता का? हा, कपडे तरी धुता येते का तुला? एक काम तुला नीट करता येत नाही. पाय ना त्याचे डाग तसेच, साबण सोडा नुसती पाण्यात लावत बसते, अशी करत बसती, फेस करते त्याचा नुसता. आणि हे हे डोकं दुखू राहिलं तुझं आता. हा, कामाचं आणि धामाचं खाती मन भरण बसती तरी तुझं डोकं दुखू राहिलं का? का रोग उठला का तुला? काम तर एक नको तुला. हा, डोकं दुखत म्हणे माझं. उठ, काम पडले, डोकं बांधून बसली. तुझ्या बापाची नोकरी काय ते काम करायला मी? हा माय, इतक्या सुना पाहिल्या मी, पण अशी सून कुठं पाहिली नाही. लोकांच्या सुना इतकं काम करतात, माझंच नशीब फुटकं. अशी पटकी माझ्या नशिबात पडली.
Hi friend.
तुला तुझ्या आईने चहा बी करायला शिकवलं नाही का ग? हा, त्या चहात साखर टाकतात का मीठ टाकतात? सारी खरट गुट चहा झाली ना, आणि फुललं पाणी त्या चहात नुसतं, दुधाचा तर पत्ता नाही. दूध काय पिली काय? मी नव्हते घरी तेव्हा. हा, नुसती खाती पिती आणि ऐकत राहती आणि जे करायचं तेच करती. कुठून आली बाई माझ्या नशिबात ही अवदासा, देव जाणे बाई. मला तर कदर आला बाई तुझा. साधा चहा सुद्धा येत नाही तुला करता, का भाजी करता येत नाही.
सासू सारखी किरकिर करते.
हा? वैताग आला ग बाई मला, लय वैताग आलाय तुझा तर खरंच आता.
असं चांगलं आहे का?
माझंच नशीब फुटकं आहे. मीच कोणतं पाप केलं होतं काय माहिती. सांगत होते पण माझं कोणी ऐकतच नाही ना. हा, 50 वेळा सांगितलं ती पोरगी नाही करायची, नाही करायची, पण नाही. तुझा लय त्या गोरा गोमट्या रंगावर भाळला आणि तिच्या ताटाखालचं मांजर झाला.